अ, नमस्कार सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
तर आज अ, बैलपोळा हा सण आहे आणि हा सण शेतकऱ्यासाठी का विशेष आहे हे आपण या धारासूर येथील शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा सर.
प्रकाश साहेबराव निर्मळ.
हां, तर बैलपोळा आपल्याला का विशेष आहे शेतकऱ्यासाठी याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
बळीराजे आपल्या मातीत राबणारा वर्षासाठी सन्मान व्हावा काहीतरी म्हणून बैलपोळा आहे करतो.
अच्छा. आणि बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त व्हावी यासाठी पण बैलपोळा हा साजरा केला जातो आणि विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात भव्य पातळीवर साजरा केला जातो. विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगणा सीमा भागात सुद्धा हा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावणात पाठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात हा सण साजरा केला जातो. आणि मित्रांनो, त्याचबरोबर गेली तीन चार दिवस झाले पावसाने सारखी हजेरी लावलेली असल्यामुळे आपल्या शेतामध्ये खूप सारे पाणी साचून राहिलेले आहे. पावसाचे पाणी शेतात साचून राहणार नाही यासाठी पाण्याचा त्वरित निचरा होईल अशी व्यवस्था करावी व बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी प्रतिबंधात्मक फवारणी म्हणून टेब्लिकोनाझॉल दहा पर्सेंट प्लस सल्फर पासष्ट टक्के पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघाड बघून फवारणी करून घ्यावी. धन्यवाद सर.
धन्यवाद.